श्री संत नामदेव महाराज यांनी समाधी घेतली त्याला यावर्षी सातशे पन्नास वर्ष पूर्ण झाली. हे वर्ष सप्तशताब्दी समाधी सोहळा वर्ष म्हणून साजरे होत आहे. याच पार्श्वभूमीवर पंढरपूर येथील सुप्रसिद्ध फोटोग्राफर उमेश मधुकर टोमके भागवत व परिवाराने आज महालक्ष्मीचे सणावेळी श्री संत नामदेव महाराज महाद्वाराची सुंदर हुबेहूब प्रतिकृती आपल्या टाके रोड येथील निवासस्थानी तयार केली आहे. गेली आठ दिवस परिश्रम घेऊन ते महाद्वार आज पूर्णत्वास आले आहे. यावेळी हा देखावा करण्यामागचा उद्देश उमेश टोमके यांना विचारला असता ते म्हणाले, श्री संत नामदेव महाराज पायरी ही भारताची दक्षिण काशी समजल्या जाणाऱ्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळील पायरी आहे, जेथे संत नामदेव महाराज व त्यांचे कुटुंबियांनी समाधी घेतली. संतांच्या व विठू माऊली भक्तांच्या चरणधुळीचा लाभ व्हावा या हेतूने संत नामदेवांनी नामा म्हणे आम्ही पायरीची चिरे वरी संत हिरे पाय देती असे म्हणत या पायरीवर समाधी घेतली. त्यावेळी या प्रवेशद्वाराला महत्त्व प्राप्त झाले आहे. आज हजारो नाही तर लाखो भक्त या पायरीचे दर्शन घेतात आणि आपण किती भाग्यवान आहोत की या भूवैकुंठ नगरीचे नागरिक आहोत. म्हणूनच हा देखावा तयार करण्याचे ठरवले होते. सदर देखावा करणेकामी कुटुंबातील सर्वांचे सहकार्य लाभले.